नमस्कार, मी सौ पूजा मुनीश्वर माय मराठी समूहासाठी एक कविता सादर करीत आहे. किती पावसाळे पाहिले दोघांनी मिळून, मोजायचे सोडले होते चार पाच मोजून. यावेळी थोडा वेळ मिळाला रिकामा, मग म्हणलं जरा ठोकताळा मांडावा. दोघांनी मिळून आकडेवारी केली. उत्तरात कळलं चाळीशी पार झाली. तरीच आज आपल्याला जरा वेळ मिळाला दोघांनी मिळून पाऊस बघायला. तसेही कोणी नव्हते घरात. लगेचच यांनी धरला हात. हळूहळू जिना चढत गच्चीवर नेले. दोन्ही हातांनी सावरत पावसात उभे केले. कित्येक वर्षांनी शहारलं अंग. सुरकुतलेल्या गालावर चढला गुलाबी रंग. यांच्याही गालावरच्या हसल्या खळ्या हलकेच आठवल्या त्या लाघव वेळा. चंदेरी केसांवरून फिरला थरथरता हात. गुलाबी रंग मिसळला खळीच्या पाण्यात. धन्यवाद.